नमस्कार. पुढील काही दिवस पावसाचा खंड राहणार, पेरणीसाठी घाई करू नका. मग कधी पडणार पाऊस, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. मान्सूनबाबत भारतीय हवामान खात्याने मोठी अपडेट दिली असून हवेच्या दाबाची स्थिती अनुकूल नसल्यामुळे मोसमी वाऱ्याचा वेग हा मंदावलेला आहे. परिणामी पुढील 5 दिवस राज्यात काही भागात पावसाचा खंड राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून 20 जून नंतरच पावसाचा जोर वाढेल असं आज हवामान खात्याने स्पष्ट केलेलं आहे. यामुळे शेतकरी बंधूंनी पेरणीसाठी घाई करू नये असा सल्लाही कृषी विभागाकडून देण्यात आलेला असून मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची लगबग सुरू केली. सध्या मान्सूनचा प्रवास विदर्भातील अमरावती, चंद्रपूर आणि उत्तर महाराष्ट्रातील जळगावपर्यंत झालेला आहे. मात्र हवेच्या दाबाची स्थिती अनुकूल नसल्यामुळे वाऱ्याचा वेग हा मान्सून वाऱ्याचा वेग मंदावला असल्यामुळे मान्सूनला संपूर्ण महाराष्ट्र व्यापण्यासाठी काही दिवस अजून लागणार आहेत. हवामान तज्ज्ञाच्या अंदाजानुसार पुढील 5 दिवस काही राज्यामध्ये पावसाचा खंड पडू शकतो आणि 20 जून नंतरच राज्यात पावसाचा जोर वाढेल. यामुळे शेतकरी बंधूंनी पेरणीसाठी घाई करू नये. जमिनीत 6 इंच खोलवर ओल गेल्याशिवाय कोणतेही बियाणे पेरू नये असा सल्ला हवामान खात्याने आज दिलेला आहे.